मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण फलटणच्या मैदानावर बाईट घेण्यासाठी आलो होतो, परंतु या ठिकाणं फलटण बैलगाडी संघटनेचे अखिल भारतीय फलटण तालुका अध्यक्ष आपल्याबरोबर सर आहेत, त्यांच्याबरोबर सदस्य सुद्धा या ठिकाणं आहेत. या फलटणच्या मैदानामध्ये कुठल्याही प्रकारचं फिटनेस सर्टिफिकेट घेतलं जाणार नाही किंवा इथून पुढची जी मैदानं होणार आहेत फलटण तालुक्यातील कोणतंही फिटनेस सर्टिफिकेट घेतलं जाणार नाही. सरांच्याकडून आपण या विषयी जाणून घेणार आहे. सर बोलता बोलता बोलले की आपण आपल्यापासून सुरुवात करू आणि बैलगाडी मालकांना एक चांगला दिवस आणण्याचा प्रयत्न करू. सर नमस्ते.
नमस्ते.
आता बोलल्याप्रमाणे आपण सांगितलं की फिटनेस सर्टिफिकेट घेतलं जाणार नाही, काय सांगचाल?
अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या नियमावलीप्रमाणे फलटण तालुक्यात सगळे नियम पाळले जातात आणि जो अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा नियम असेल की आपल्या प्रवेश फीच्या 1% म्हणजे बक्षिसाच्या 1% रक्कम प्रवेश फी आकारली जाईल. आता इथून मागेही आमच्या फलटण तालुक्यातील मैदानात कोणत्याही स्वरूपाचं फिटनेस सर्टिफिकेटचे पैसे घेतलेले नव्हते. आता चालूच्या आयोजकांनी नजर चुकीने ते टाकले होते, आपण त्यांना तशा सूचना केलेल्या आहेत, त्यांनी तसा बॅनरही बदललेला आहे. आणि फलटण तालुक्यात इथून पुढं कोणत्याही प्रकारचं फिटनेस सर्टिफिकेटसाठी अतिरिक्त पैसे आकारले जाणार नाहीत. आणि सर्व बैलगाडा मालक चालक यांना आम्ही आवाहन करतो की अशा प्रकारची कोणती गोष्ट जर निदर्शनात आली तर त्यांनी अखिल भारतीय बैलगाडी संघटना फलटण तालुका यांच्याकडं त्या गोष्टी निदर्शनात आणून द्याव्यात.
नक्कीच.